नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर की मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती की आज थोडा उशीर होईल पॉडकास्ट यायला, कारण मी बाहेर गेली होती, आत्ताच आली जस्ट. आणि तुम्ही लोक इतके क्यूट आहात, इतके सही आहात, इतके बेस्ट आहात तुम्ही की तुम्ही मला कितीतरी लोकांनी समजून घेऊन हा पण रिप्लाय केला की आज नाही टाकलंच तरी चालेल, उद्या टाक, निवांत टाक, कधी थोडा आराम कर वगैरे. पण काय आहे ना, मी ऑलरेडी कम्युनिटी पोस्टमध्ये लिहिलं होतं की आज पॉडकास्ट येईल पण थोड्या उशिराने येईल. आता तर खूपच उशीर झाला, नॉट थोडा, खूप उशीर झाला. पण मेरा वचन ही मेरा शासन है, जसं बाहुबलीमध्ये ती म्हणते तसंच माझं पण आहे. तर मी एकदा बोलली, एक बार जो कमिटमेंट कर दी तो मैं अपने आप की भी नहीं सुनती. म्हणून मी आता तुमच्यासाठी पॉडकास्ट घेऊन आलेली आहे. तुम्ही पाहिजे तर उद्या ऐका, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा ऐका, परवा ऐका, तेरवा ऐका, कधीही ऐका. पण माझं जे कमिटमेंट होतं ते मी पूर्ण केलेलं आहे. आणि उद्या ॲक्च्युली खूप साऱ्या गोष्टी बोलायच्या आहेत, खूप साऱ्या गोष्टी, खूप लोकांचे हिसाब किताब पेंडिंग आहेत. तर त्याच्यामुळे असं आज जर डिले केला तर आजचं मग कॅरेक्टर उद्यावर, मग उद्या ज्याची नंबर येणार आहे, बारी येणार आहे ते परवावर जाईल. तर मग असं होऊन होऊन ह्यांना मला एक दिवसाचा पण असा दिलासा हायसं वाटू द्यायचं नाही आहे. असो, तर आजचं आपलं कॅरेक्टर नवीन आहे, ह्याच्यावर मी किती पॉडकास्ट अजून बनवेन नाही बनवेन हे माझं मलाच माहिती नाही आहे. पण आता यावेळेला मी मजबूर आहे आणि मजबुरीमध्ये तिच्यावरती पॉडकास्ट बनवते आहे. आणि जसं ती म्हणाली की व्ह्यूज छापायला, व्ह्यूज छापायला, हो बाबा, यूट्यूबवर आहोत कशाला आपण व्ह्यूज छापायला? जो बिकता है वो बेचने का है ना. ज्याचं डिमांड नाही आहे त्याचं सप्लाय करून काय उपयोग आहे? जो डिमांड में वो बेचने का. अरे ठीक आहे, खुश व्हा ताई तुम्ही, उलट की तुम्ही डिमांडमध्ये आहात. म्हणजे तुम्ही माझ्यासारख्या व्यक्तीला मजबूर केलं तुमच्यावर पॉडकास्ट बनवायला. म्हणजे मला तुमचं शकल पण बघावीशी वाटत नव्हती. काय माहिती मला ना ही बाईला कधी बघावं असंच वाटलं नाही. की मी तुम्हाला जसं काल सांगितलं, मला कितीतरी कॉमेंट्स यायचे. आता मी खोटं बोलत असेल ना तर मला कमेंट करणाऱ्यांनी सांगा, तुम्ही मला कितीतरी वेळा कमेंट केले की नाही ताई हिच्यावर कर, हिच्यावर कर, हिच्यावर कर, पण मी तुम्हाला काय एकच रिप्लाय द्यायची की नाही, मला ती बाई बघावीशी वाटत नाही. आतापर्यंत तुम्हाला कळलंच असेल मी कोणाविषयी बोलते. मी बोलते आहे टिंडीविषयी, झोलझाली टिंडी. ॲक्च्युली ना हिचं चॅनलचं नाव हिने आपल्या मुलीच्या नावावरून ठेवलं आहे, ते टांजली टांजली काय म्हणतात, टांजल, हां ते. पण मला काय वाटतं, जाऊ दे कोणाच्या मुलांचं, ते आईबापाला नाही अक्कल, उगाचच काहीतरी आपल्या मुलांच्या नावाने उघडतात. म्हणजे उद्या जर कोणी काय बोललं वगैरे, ह्यांना तर असं वाटतं की आपल्या तर कोण काय बोलणारच नाही, पण दुसऱ्याच्या फाटक्यात पाय घातला की लोकं बोलतातच. आणि मग बोललं की मग त्या मुलाचं नाव बदनाम करायचं, म्हणजे त्याचं नाव बदनाम होणार ना. आता चॅनलचं नाव त्याचं आहे म्हटल्यावरती मग तिचंच नाव घेण्यात येणार.
म्हणून मी म्हटलं नको जाऊ दे, ते चॅनलच्या नावाला म्हणजे त्या मुलीच्या नावाला नको आपण काय हात लावूया किंवा नको तिचं वाट लावूया. आपण ही जी व्यक्ती आहे जिच्याबद्दल आपल्याला बोलायचं आहे तिचंच कॅरेक्टर घेऊया ना. म्हणून मी हिचं नाव ठेवलं आहे झोलझाली टिंडी. एवढे झोलझाल म्हणजे कशाला ना, नसते उद्योग करायला या बायकांना कोण सांगतं ना, मला तेच कळत नाही. मला ना तू ह्याच्यामध्ये घसीटलंस ना त्याच्यावरून मला एक गोष्ट कळलं की तू कोणाच्या सांगण्यावरून करतेस. तर तू मला तुझी वेलविशर म्हण नाही तर काय म्हणायचं ते म्हण, पण मला तुला एक गोष्ट सांगायचं आहे की ज्या व्यक्तीच्या सांगण्यावरून किंवा ज्या व्यक्तीचा कैवार घेऊन तू हे सगळं करतेस ना आणि जिचे गोडवे गातेस ना, ती ढुसी मावशी, ढुसकी, ढुसकी क्वीन, ढुसकी हिच्यासाठी म्हणते की टॉक्सिक बाई आहे ती, टॉक्सिक. एकदा जर ती अशी पसरली ना तर कार्बन मोनॉक्साईडची फॅक्टरी आहे ती, चलती फिरती फॅक्टरी, सगळ्यांना घेऊन जाईल ती. म्हणजे आम्हाला नाही, आम्ही तिला पुरून उरू. तुम्हाला ना सुमडीमध्ये तुमचा कधी काटा काढेल ना तुम्हाला स्वतःला पण कळणार नाही. जे वाटतंय ना की तुझे कोणतरी नातेवाईक असतील आणि ते लोकांनी आम्हाला कॉन्टॅक्ट वगैरे केलं असेल आणि म्हणून, म्हणजे मला नाही, म्हणजे ज्या लोकांबद्दल तू म्हणत होतीस त्या लोकांना, तर मी तुला एकच गोष्ट सांगते, ते नातेवाईक काय करतात तुझे का नाही करत ते आम्हाला नाही माहिती. आम्हाला तुझी हिस्ट्री जॉग्रफी नाही माहिती, तू काय खस्ता काढल्या वगैरे. ती कोणतरी आली आहे ना भामटी, हां भामटी माहिती आहे ना, हिची बाजू घ्यायला आली आहे ती पण एक बाई दुसऱ्यांना बोलते की तुम्ही आता हिचं नाव घेऊन हे करताय, तिच्या नावचं खाताय वगैरे. तू काय वेगळं करतेस बाई, तू पण तर तेच तर करतेस. तुझे व्ह्यूज बघितले मी आधी, 800, 1000, 2000, आणि हिच्या नावावर 30-30 हजाराचे व्ह्यूज छापते. पक्की शाणी आहे ग तू, चटकेच्या गोष्टी करते. तुम्हाला चटक लागली व्ह्यूजची, चटक लागली व्ह्यूजची. तुला काय वेगळं झालं? चॅनल तिने ओपन करून दिलं तुला, तिचे बघून तुला पण वाटलं, तुला पण हव्यास सुटला. आम्हाला नाही, मला वाटतं तुलाच तिचा सारखा बंगला बांधण्याचा हव्यास सुटला. आम्ही राहतोय ऑलरेडी, करोडोंची प्रॉपर्टी घेऊन बसलो, तुमच्यासारखे नाही. तिच्यावर मी येते नंतर, फक्त आधी मला हे मावशीचं जे आहे ना ते क्लिअर करू दे. हे मावशी अशी आहे ना, अगे ए टिंडी तुला सांगते ऐक जरा, चार चांगल्या गोष्टी ऐक, कोण सांगतं ना तर ऐकावं. ती मावशी झाली आहे बदनाम, मावशी बदनाम. तिने आता कितीही तिचं कॅरेक्टर साफ आणि सुधरं आणि किती काही करण्याचा प्रयत्न केला, कोणाकोणाला सांगून तिचे गोडवे गायला लावले किंवा ती स्वतः सत्संगाला बसली ना तरी कोणी तिच्यावरती विश्वास ठेवणार नाही. लोक हेच म्हणतील ही सत्संग करणारी राधेमाय. ती राधेमा माहिती आहे ना, जी सत्संगी होती पण काय काय कशी होती सगळ्यांना माहिती आहे, त्यातलाच हिचा प्रकार आहे. त्याच्यामुळे उद्या ही सत्संगाला पण बसली ना तरी तिचं नाव तर काय आता साफ होणं शक्यच नाही. तर हे तिला पण कळून चुकलं आहे. आता काही होऊ शकत नाही आपलं, खूप हातपाय मारून पाहिले, पण आता काय करायचं मग? मग मी एकटी कशाला, मी अजून 4 लोकांना खराब करते ना. मुझे नाही तो किसी को भी नाही. तर मला नाही मिळत आहे ना, माझं नाव खराब झालं ना तर सगळ्यांचं नाव खराब होणार. माझ्याबरोबर अजून 3-4 लोकांचं पण करते, म्हणजे थोडं आपल्याला दिलासा वाटतो ना, ते एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, आता व्ह्यूज पण कमी होतात ना, म्हणजे नाव खराब झालं, लोकांचा विश्वास उडाला, तर लोकं ज्या उद्देशाने तुम्हाला सबस्क्राईब करतात किंवा तुम्हाला बघतात तर त्यांचा जो नजरिया असतो, दृष्टिकोन असतो, तो चेंज होतो. मग आता तिला सिमिलर कोण आहे लोकं, असं एक चांगली व्यक्ती, एक सुजाण नागरिक, असं कोणतरी चांगलं रिप्रेझेंट करणारी व्यक्ती कोण आहे, तर तिचे असे 2-4 असे जवळपासचे लोकं शोधणार व्लॉगर्स सिमिलर टू हर. आता तिचं आणि तुझं काही म्हणजे सिमिलॅरिटी नाही आहे, ती गोष्ट वेगळी, पण कॅरेक्टर वाईज असं मी म्हणते. तर मग ती त्यांच्याकडे जाणार, मग हिचे व्ह्यूज तिथे डायव्हर्ट होणार, हे हिला चांगलं माहिती आहे. पण माझं मी दुसऱ्याला नाही देणार बाबा, त्याचं आहे नाही ते पण मी खराब करून टाकणार, समज रे मंडळी, समज रे हो. तर त्याच्यामुळे ही तुम्हाला फालतूमध्ये स्वतःच्या लफड्यामध्ये, स्वतःचं जे काय ते रायता तिने फैलवलाय ना त्याच्यामध्ये ओढते. ते कसं आहे ना, मैं तुम्हें बर्बाद कर दूंगी. तर तुम्ही जर तिला म्हणालात ना हां मैं बर्बाद होना चाहती हूँ, तर मग जा जा. मग तुम्हाला जर आता ते बंगल्यावरून परत जायचं असेल ना, तुम्हाला तेच दाखवायचं असेल ना, 10 बाय 10च्या खोलीतला संसार आणि कसं काय ती सिंपती गेन करायची असेल, त्या मार्गावर असाल तर मग जा, ती तुम्हाला पोचवेल परत. ती काय म्हणते, प्रत्येकाने ना आपापली लढाई स्वतः लढावी. तू तुझी लढ भामटे, तू स्वतःची लढ, मावशी मावशीची लढेल. हे फालतूमध्ये ना ही तर अशी अशी फूड चेन आहे ना, अशी फूड चेन झाली आहे. तुम्ही आम्हाला बोलताय पण स्वतः काय करताय, स्वतः तेच एकमेकांच्या गुड बुक्समध्ये राहताय. तू म्हण माझी लाल, मी म्हणते तुझी लाल, हेच चाललंय तुमचं. ती मोठी मोठी क्वीन झाली स्वयंघोषित, मग ती क्वीन, मग तिची चाटुकारिता करणारी तू, तुझी चाटुकारिता करणारी आणि तिच्या खालची भामटी. ते भामटीला तर मला काय बोलायचंच नाही, तिची ती लेवलच नाही, त्याच्यामुळे मी तिला काय बोलणारच नाही. ती येडपटबाई आहे एक नंबरची, तिचं ते बघूनच मी समजली काय. आणि काय तो म्हणून माझा नवरा आणि मुलगा ना त्यांचा शोध घेणार आहे. घे शोध घे, हा कामधंदे नाही काय तुझ्या नवऱ्या आणि मुलाला? किती ना किती फ्री असतात ना यांच्या घरचे, यांच्या या बायकांच्या लफड्यामध्ये पडायला आणि हे नसते उद्योग करत बसायला ह्यांच्याकडे बरा वेळ असतो. आणि यांना ना हे भारी हौस अशी हे सगळे बायकी गोष्टी करायला. नंतर मग आम्ही काय बोललो ना की मग यांना झोमतं, दिसतं ते आम्ही बोलतो. आज पण बघितलं ते झोलझालीचा व्हिडिओ, बाई ते झोलझालीने नवऱ्याला कशाला बाजूला बसवलेलं, तो काय बोलला, 5 पैशाचं तर काय त्याची व्हॅल्यू नाही तिथे, नुसता बसलेला.
आणि काय गो बाई बापरे, काय तिचं ते कॅमेरावर कसं आपला डेकोरम मेंटेन करावा, कसं बसावं, कसं बोलावं, ती काय त्याच्या गळ्यात हात टाकते काय आणि तो बसलाय काय आणि तो काय आणि ती तिच्या गालावर हात काय फिरवतो आणि काय काय. आणि एवढं तुम्ही म्हणता की आमच्या गावचे, माझी आजी अशी, माझी आजी जुन्या विचारांची आहे, माझ्या आजीचं असं आहे तसं आहे, मग तुझ्या आजीला हे चालतं असं अंगाला अंग लावून खेटून बसलेलं आणि तिकडे काय गळ्यात बिळ्यात हात टाकायला? पोरगा आहे तुझा की नवरा आहे तो तुझा? आत्तापर्यंत आपण बाई माणूस म्हणजे वेगळ्या अँगलने बघितले आहेत, म्हणजे माणूस एक पुरुष हा कसा असतो म्हणजे असं वेगळं ते आपल्याला थोडं असं वाटतं, तर आपण त्याला बाई माणूस बोलतो. पण इथे ना मला काहीतरी वेगळंच वाटलं, म्हणजे माणूस माणूसच आहे पण स्त्री बाई माणूस आहे असं काहीतरी ओव्हरऑलच असं पर्सनॅलिटीवरून मला वाटलं. रोल्स रिव्हर्स्ड. काय गं बाई, मला काय कळलंच नाही त्या व्हिडिओमध्ये. एकतर आधी 10 मिनिटाचा हिने व्हिडिओ केला, त्याच्या आधी काही स्टार्टिंग नाही काय नाही, म्हणजे हिने इंट्रो वगैरे काहीच दिलं नाही, डायरेक्ट काहीतरी बोलायला वगैरे सुरुवात केली. आणि नंतर अचानक तो नवरोबा माणूस आल्यानंतर त्याच्या गळ्यात हात टाकून एकदम श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत, अरे आता तो ऑलरेडी सुरू केला ना, मध्येच तेव्हा आल्यावरती तुला आठवलं का इंट्रो द्यायचं? मध्येच काहीतरी नवीन व्हिडिओ सुरू केल्यासारखं त्याच व्हिडिओत सुरू झाली. एकतर आहे ना 2-3 गोष्टी मला ह्याच्यामध्ये ना प्रकर्षाने जाणवल्या. एकतर आहे ना हिला ना तो काय ते माहीत नाही सो कॉल्ड बंगला, ज्या बंगल्यामध्ये बेडरूममध्ये वॉशिंग मशीन आहे, असा काहीतरी विचित्र बंगला हिने बांधला आहे, त्या बंगल्याचं हिला फार मोठं कौतुक आहे. दुसरी गोष्ट, कौतुक म्हणण्यापेक्षा तर माज आहे, माज. हां. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिला असं वाटतं की आपले 1.25 लाख सबस्क्रायबर आहेत, म्हणजे काय मोठा तीरच मारला मी, 1.25 लाख सबस्क्रायबर, 1.25 लाख सबस्क्रायबर. अरे 1.25 लाख सबस्क्रायबर असून काय उपयोग? 1.25 लाख व्ह्यूज आहेत का? व्ह्यूज कुठे आहेत? ते सबस्क्रायबर आहेत की आणि काय नुसतं सबस्क्राईब करून असं सोडून दिले. असे तर आमच्या झमुरेचे पण आहेत 5 लाख सबस्क्रायबर, 5.25 लाख सबस्क्रायबर. तो तर येता जाता असं कोणाकडनं पण सबस्क्राईब करून घेत असतो. तसं तू पण केलं असशील, कारण तुझे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर्स काय मॅचच होत नाहीत. आणि मला प्रसिद्धी मिळाली आणि मी फेमस झाली. अगं बाई, कोण आहेस तू? कोण हो तुम? कहाँ से आते हैं ये लोग? अरे खरं तर आहे ना, हां मला आठवलं, लोक हिला त्या मूवीमधला कांचा चीना तर समजत नसतील ना, संजय दत्त. सेम ना मंडळी, सेम. फक्त एकच आहे की हिच्या डोक्यावर केस आहेत, त्याच्या डोक्यावर केस नाही. पण बाकी तुम्ही बघा, जे मी बोलते ना, तुम्ही एकदम फेस मॅच करून बघा, एकदम सेम टू सेम कांचा चीनासारखे आयब्रो बिब्रो सेम. हां, ते ज्या फडकं गुंडाळते ना डोक्याला, सेम कांचा चीना दिसते. बहुतेक मला तेच वाटतं, हिलाच ना लोक कांचा चीना समजत असतील, म्हणूनच हिला ना असं वाटत असेल की आपण खूप फेमस झालो आहे, मी खूप प्रसिद्ध झाली आहे, मी खूप प्रसिद्ध झाली आहे.
बघितलं ना मंडळी, सेम ना सेम ना. मला कळत नाही एवढं काय ही सारखी सारखी म्हणत होती की तुमचं सगळ्यांचं रक्त उसळलंय, मी समजू शकते रक्त उसळलंय. भाई तू आहे कोण यार, कोण आहे तू रक्तबिक्त उसळायला लोकांचं? स्वतःला कोणतरी देवी समजतेस की स्वतःला काहीतरी कोणतरी ग्रेट पॉलिटिशियन, काय रेव्होल्युशनरी, काय असं काहीतरी. जाऊ दे यार, तुला एवढे सगळे शब्द पण काय समजणार आहेत की नाही काय माहिती. पण एवढं रक्तबिक्त उसळायला लोकांच्या आणि काय झालं आणि काय नाही, एवढं मोठं हुल्ला केला आणि एवढं असं काहीतरी म्हणजे काहीतरी एकदम झालंय. कोण तुला बोललं का येऊन समोरून, कोण येऊन बोललं का की आम्ही असं करणार आहे की तसं करणार आहे, की तलवारी उपसल्या लोकांनी की काय काय समजते काय तू स्वतःला, हां की कोण आहेस यार? मला काय कळतच नाही. म्हणजे एवढा कॉन्फिडन्स आणि एवढं बोलण्याची हिंमत कशी होते या लोकांची? लाखाचा टप्पा पार केला की ह्यांना अचानक असं काहीतरी वाटायला लागतं, असं वाटायला लागतं की बापरे आपण काहीतरी एकदम भारीच झालो आणि आपली काहीतरी फॅन फॉलोईंगच आहे, असं काहीतरी एकदम बाउन्सर बिन्सर ठेवणार काय तू आजूबाजूला? नुसतं आपण किती फेमस आहोत, आपण किती भारी आहोत दाखवण्याचे चिपडे टॅक्टिक्स बंद कर. कोणाचं काही रक्तबिक्त काय उसळलं नाही, कोणी काय बोललं नाही, कोणी काही केलं नाही. स्वतःच करायचं आणि नंतर लोकांच्या नावावर खपवायचं की माझ्यासाठी लोक असं करतायत, माझ्यासाठी तसं करतायत, हे करतायत, ते करतायत. कोणाला वेळ नाही तुमच्यासारख्या फुकट चंबू लोकांसाठी काही करायला. हां म्हणजे ते लोक त्यांची लेवलच तशी असेल तर करू शकतात, काय माहिती नाही, पण ते तुम्हाला नसत्या लफड्यात फसवतील हे एवढं नक्की. लोक तुझे मजे घेतात, मजे, समजलं का? तुला असं वाटतं की वा माझ्यासाठी फाईट करतात, माझ्यासाठी हे करतायत ते करतायत. ती आहे ना हावसी मावसी, ती पण तुझी मजेच घेते आणि बाकीचे लोक पण तुझे मजे घेत आहेत, तुझ्या नावावर व्ह्यूज खातायत. तर समजायला ना तू अजून खूप अंडर वॉटर आहेस, अंडर वॉटर. जरा वॉटरमधनं ना बाहेर ये, उघडा डोळे बघा नीट. कारण का ना हे चांगलं चांगलं बोलून, चांगलं चुंगलं बोलून वार करणारे ना जास्त खतरनाक असतात. आणि जे तोंडावर बोलतात ना ते बस तोंडावर बोलून तिथेच संपवतात. त्यांच्या असं काय मनात नसतं किंवा त्यांचा असा काहीतरी खूप मोठा अजेंडा नसतो. पण जे लोक असं तोंडावर खूप चांगलं चांगलं दाखवतात ते लोक स्वतःचं काम करून घेत असतात, काढून घेत असतात इनफॅक्ट, आणि तुम्हाला पुढे करत असतात. दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या झाडणारे लोक हे जास्त खतरनाक असतात, लक्षात ठेव. शहाणी असशील तर समजशील मला काय म्हणायचं ते. तर राहिली गोष्ट तुझ्या त्या सिझेरियनच्या स्टोरीची, ज्याच्याने एवढा हल्ला झाला, तर नको ते ज्ञान ना द्यायला जाऊ नको गं बाई. तू ते करतेस ना घरकाम आणि काहीतरी अशी काहीतरी जे रोजचंच आम्ही करतो तेच आम्हालाच दाखवते. ज्या गोष्टीचं आपल्याला ज्ञान नाही ना अशा गोष्टी नको करत जाऊ.
टाळत जा अशा गोष्टी बोलणं. जर बोलतेस ना तर मग त्याला जर कोणाला नाही पटलं, त्यातली एक मी पण आहे, मला पण नाही पटलं, कारण तू ज्या जमान्याच्या गोष्टी करत होतीस ना त्या जमान्यातली मी पण आहे, तेव्हा माझी पण डिलिव्हरी झाली होती. तर अशा लोकांचं जे सिमिलर गोष्टीतनं गेलेले आहेत अशा लोकांचा जर काही वेगळा व्ह्यू पॉईंट आहे किंवा त्यांचं मत आहे काहीतरी, तर ते मत पण तुला तेवढंच एक्सेप्ट करता आलं पाहिजे. जर नाही होत तर अशा विषयांवर बोलत जाऊ नकोस. सगळी स्टोरी ना फक्त एकाच गोष्टीत समअप करते. मी स्पष्ट ह्या मताची आहे आत्ताही आणि त्यावेळीही मी त्याच मताची होती. जे डॉक्टर बोलतील आपण त्याच्यावरच विश्वास ठेवला पाहिजे. आपण फालतूची आपली अक्कल हुशारी लावायला जाऊ नये. भलेही काहीही होऊ दे, म्हणजे कितीही लोकं बोलू देत, कितीही लोकं सांगू देत की बाबा आजकाल पैसा उकळायचा धंदा झाला आहे, खरंही असेल त्याच्यात तथ्यही असेल, पण तरीही अशा सिच्युएशनमध्ये जिथे जीवन मरणाचा प्रश्न असतो तिथे डॉक्टर हेच परमेश्वर असतात आणि ते आपल्याला जे सांगतात त्याचा आपण आदर केला पाहिजे आणि तिथे आपण जास्त आपली अक्कल हुशारी दाखवली नाही पाहिजे. ह्या मताची मी आहे. पॉईंट नंबर 2, सिझेरियन असू दे नाहीतर नॉर्मल डिलिव्हरी असू दे, डिलिव्हरी ही डिलिव्हरीच असते आणि एका बाळाला जन्म देणं हा आईचा दुसरा जन्म असतो. त्यामुळे मी त्या दोन्हीही मातांचा, दोन्हीही स्त्रियांचा तेवढाच आदर करते. मला नाही वाटत की सिझेरियनवाल्यांना काही कमी त्रास होत असेल किंवा जास्त त्रास होत असेल, नॉर्मलवाल्यांना काही कमी त्रास. प्रत्येक डिलिव्हरीचा किंवा प्रत्येक त्या प्रोसेसचा हा आपला आपला त्रास आणि आपलं आपलं शेवटी ते एक सुख आहे, ते वेगळंच सुख आहे. त्या दिव्यातनं गेल्यानंतर, ते बाळाला पाहिल्यानंतर मग तुमची डिलिव्हरी कुठल्याही प्रकारे झालेली असू दे, तो एक परमोच्च आनंद आहे आणि तो त्या त्या आईच्यासाठी प्रेशियस आहे. त्यामुळे तुम्ही हे असं बोलून कोणत्याही स्त्रीला कमी लेखणं हे मला अजिबात पटत नाही. तू बोलता बोलता हेही बोलून गेलीस की पहिल्यांदा मी गेली तेव्हा त्यांनी सांगितलं की सिझेरियन करावा लागेल, पाणी कमी होतं आहे, पण मला हे नव्हतं, विश्वास नव्हता, म्हणून मी फक्त मी परत आली तिकडून आणि मग मी एक दोनदाच प्रायव्हेटमध्ये गेली होती, तिकडे फक्त ह्याच्यासाठी काय म्हणतात काय स्कॅनिंग बिनिंगसाठी तिथे गेली, मग तिथल्या पण डॉक्टरांनी मला सांगितलं. म्हणजे शेवटी तेच खरे होते ना, म्हणजे पहिल्या ज्या डॉक्टरने सांगितलं होतं ते खरंच होतं, पण तुझा अट्टाहास होता ती गोष्ट वेगळी. पण जेव्हा सेकंड डॉक्टरने, जेव्हा तू सेकंड ओपिनियन घेतलं तेव्हाही तुला तेच सांगण्यात आलं, याचा अर्थ ते पहिले डॉक्टर पण जे बोलत होते ते खरंच होतं, ते तुझं नशीब चांगलं म्हणून ते सगळं काही व्यवस्थित झालं, मूल धडधाकट बाहेर आला, आई आणि मूल दोघेही सुखरूप निघाले, चांगलीच गोष्ट झाली. पण तरीही तू किती त्रास सोसलास, किती त्रास झाला आणि त्या त्रासामध्ये जर काही बरं वाईट झालं असतं तरी पण तुम्ही लोकांनी डॉक्टरनाच त्याचा दोष दिला असता नाही का.
की असं झालं तसं झालं, मग लेटच झाला, मग त्यांनाच नाही समजलं हे ते. मग लोकं तुमच्यासारखे लोकं, अनपढ लोकं, अडाणी लोकं हे डॉक्टरवरच चढतात. तुमचे जे अंधमंद भक्त आहे, तुम्ही म्हणता त्यांना अंधमंद बोलू नका, आहेतच ते अंधमंद. त्याच्यातले सगळे नाही, पण ॲटलिस्ट थोडे जर कोणी एखाद्याने पण तुझं ऐकून जर तसाच अट्टाहास केला आणि ऐकलंच नाही आणि शेवटपर्यंत ताणून धरलं आणि काही त्या व्यक्तीचं बरं वाईट झालं तर तू जबाबदारी घेणार का? ते राहिला प्रश्न चिरफाडचा. तू म्हणते, तुझी आजी म्हणते की नाही चिरफाड नाही केली पाहिजे, काय काय बायकांना अजिबात सोसवत नाही. अहो बाबा, जसं तुम्हाला अधिकार आहे ना तुमचे निर्णय घ्यायचा, तसं त्या बायकांना पण अधिकार आहे त्यांच्या शरीराचा, त्यांच्या शरीराशी रिलेटेड निर्णय घ्यायचा. तुम्ही कोण बोलणार आहे की त्यांना सोसवतं की नाही सोसवत? तुमच्यासारखी चूल नाही आहे त्यांच्या अंगात, नाही आहे खुजली. त्यांना नाही करायचं आहे, एवढा त्रास स्वतःला करून नाही घ्यायचा आहे. तो सुखद क्षण त्यांना सुखासुखी अनुभवायचा आहे. काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला? ते चिरफाडचं तर सिझेरियनमध्ये होतं ते होतंच, पण कधी कधी नॉर्मलमध्ये पण टाके घालावे लागतात. बाळाचं डोकं मोठं असेल किंवा काही असेल इश्यू होतो, ते कधी कधी मग ते जास्त हे होतं आणि मग परत ते स्टिचेस पडतात. काही जणांना 5 टाके पडतात, 3 टाके, वेगवेगळे असं मी ऐकलं आहे. आता माझं पण सिझेरियन झालं आहे, त्याच्यामुळे मला नॉर्मलचं एवढं माहिती नाही, पण जे मी काही अभ्यास केला किंवा माझ्या मित्रमंडळींकडनं किंवा आईकडनं, मावशीकडनं, आत्याकडनं, जे काही ज्यांच्या डिलिव्हरी नॉर्मल झाल्या आहेत त्यांच्याकडनं जे ऐकलं आहे त्याच्यावरून मला असं कळलं की नॉर्मलला पण टाके घातले जातात कधी कधी. माझ्या मैत्रिणीचं असं जवळचंच असं झालं आहे की तिच्या ह्याच्यामध्ये दोन मुलं होते. म्हणजे मी एक्सपिरियन्स सांगते की एक ना ट्यूबच्या बाहेर होतं आणि एक आत होतं, त्याच्यामुळे तिचं थोडं कॉम्प्लिकेशन झालं होतं. आणि त्याच्यामुळे मग एक त्यांना ना मला वाटतं ती 5 का 6 महिन्याचं प्रेग्नन्सी असताना ते ट्यूबच्या बाहेर वाढत होतं, ते एनिवेज म्हणजे काही त्याचं होत नव्हतं प्रोग्रेस, म्हणून त्यांना ते काढायचं होतं. तर ते क्लीन करण्यासाठी मग त्यांनी तिचं सिझेरियन केलं होतं त्यावेळेला, आणि ते सिझेरियन करून ते बाळ बाहेर काढलं होतं. आणि मग नंतर 9व्या महिन्यात म्हणजे लिटरली 4 महिन्यानंतर परत तिची जी ॲक्च्युअल डिलिव्हरी झाली ती नॉर्मल झाली. त्यामुळे तिला सिझेरियनचा पण एक्सपिरियन्स मिळाला आणि ॲट the same time नॉर्मलचा पण एक्सपिरियन्स मिळाला. पण तिने तिचा एक्सपिरियन्स जेव्हा शेअर केला, तिला नॉर्मलनंतर पण टाके पडले होते, तर त्यामुळे तिने जेव्हा एक्सपिरियन्स शेअर केला तेव्हा ती म्हणाली की जेव्हा माझं सिझेरियन झालं आणि त्याच्यानंतर मी 4 महिने पूर्ण दुसऱ्या बाळाची ग्रोथ होऊ दिली विथ that सिझेरियनचे टाके, स्टिचेस, तेव्हा पण तिला एवढा त्रास झाला नाही जितका तिला नॉर्मल डिलेवरीच्या टाक्यांचा झाला. तिला लिटरली उठता बसता यायचं नाही.
टॉयलेटला गेलं तर स्टूल पास करताना तिला प्रेशर द्यायला जमायचं नाही, असं तिला जवळजवळ 2.25 महिने, 2 महिन्याच्या 2-2.5 महिने तिला हा त्रास सहन करावा लागला. She was on complete bed rest after her delivery for almost 3 months. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटी आई आणि बाळ हे सुखरूप असणं जास्त इम्पॉर्टंट आहे. मला वाटतं प्रत्येक व्यक्तीने हाच विचार करायला पाहिजे आणि प्रत्येक आईचे वेदना, प्रत्येक आईचा एक्सपिरियन्स, प्रत्येक आईची जर्नी ही वेगवेगळी असते. त्या त्या दृष्टीने, प्रत्येकाच्या दृष्टीने ती युनिक असते आणि सगळ्यांचा रिस्पेक्ट तेवढाच आपण केला पाहिजे, इतकंच मला वाटतं. आणि नॉर्मल हा टर्म आपण यूज करणं बंद केलं पाहिजे. ॲक्च्युली नॉर्मल असं काहीच नसतं. नॉर्मल डिलिव्हरी, प्रत्येक डिलिव्हरी ही नॉर्मलच असते. आपण म्हणू शकतो की नॅचरल बर्थ आणि सिझेरियन, पण नॉर्मल आणि ॲबनॉर्मल असं काही नसतं. म्हणजे नॉर्मलच्या तसं म्हणायला गेलं तर नॉर्मलच्या विरुद्ध ॲबनॉर्मल असतं आणि कुठलीच डिलिव्हरी ही ॲबनॉर्मल नसते, सगळ्याच डिलिव्हरी नॉर्मल असतात. तर मुळात तो शब्द आपण बदलून त्याला नॅचरल बर्थ आणि सिझेरियन असं आपण बोललं पाहिजे. त्यामुळे तुम्ही एक जर्नी सांगताय तिथपर्यंत ठीक आहे, एक जर्नी आपला एक्सपिरियन्स सांगणं एक वेगळी गोष्ट आहे, पण बोलताना आपण कोणाला इन्स्टिगेट तर करत नाही आहोत ना, किंवा कोणीतरी आपलं ऐकून तसंच काहीसं करण्याचा प्रयत्न करणार नाही ना, ह्या गोष्टीची काळजी आपण घेतली पाहिजे. त्यामुळे कुठलीही गोष्ट म्हणजे मी हे केलं आणि हेच बरोबर होतं आणि असंच केलं पाहिजे, ह्याचं हेच चांगलं आहे, ह्याचं हेच वाईट आहे, किंवा कुठलीही चांगली गोष्ट आपण सांगण्या इतके आपण महान नाही किंवा आपल्याला त्या गोष्टीतलं नॉलेज नाही. तर अशा ज्या क्रुशियल गोष्टी असतात त्या गोष्टींवर कृपया आपलं मत देणं थांबवा. मत देऊ नका, तुम्ही फक्त तुमचा एक्सपिरियन्स शेअर करा, ते फक्त तुमच्या एक्सपिरियन्स पुरतंच मर्यादित ठेवा. राहिली गोष्ट आमच्या चेहऱ्याची, तर ते चेहरा दाखवण्याचं काय ते मी काल तुम्हाला सांगितलं आहे. मी एक अट टाकली आहे, जर तुम्ही ती पूर्ण फुलफिल करू शकता तर मग आम्ही तुमच्या जी ही डिमांड आहे ऑन हाय डिमांड त्याचा आम्ही विचार करू, ठीक आहे. आणि जर तुमच्या नवऱ्याला काय तिचा उपयोग होणार असेल त्याला बसवण्याचा, तर त्याला बसवत जा. उगाचच असा टाइमपाससाठी बसू नका. उगाचच काय तो बसला होता नुसताच आपला टिकली लावून आणि कॅमेराकडे बघत होता. कोण कोणाला मोरल सपोर्ट देत होतं तेच कळत नाही आम्हाला. तर त्याच्याकडे बघून काय म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की ह्याचा काहीतरी दरारा वाटतोय वगैरे काहीतरी वाटतंय म्हणून याला बसूया, तर ते तर काही वाटतच नव्हतं, ते काही वाटतच नाही आहे. तर let me tell you frankly, तर त्याचा काही उपयोग होणार नाही आहे. तर त्याच्यासाठी म्हणून तुम्ही त्याला बसवत असाल तर काही उपयोग नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला मॉरल सपोर्ट म्हणून तर तसं तर काही दिसत नव्हतं, कारण का मगाशी जसं मी सांगितलं होतं ते. सो एनिवेज, ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटूया आपल्या उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.